भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समाजमुद्रा पुरस्कार देण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, उद्योजक, व्यावसायिकांना पुरस्कार देऊन प्रोत्साहन देण्यात आलं.
14 एप्रिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून राज्योपाध्यनगर परिसरात समाजमुद्रा पुरस्कार वितरण कार्यक्रम पार पडला. प्रारंभी पूनम सुळगावकर यांनी या पुरस्कार देण्यामागची भूमिका विशद केली. महिलांचं समाजातील आणि उद्योग विश्वातील योगदान यावर प्रभा गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं. सुहासिनी अळवेकर यांनी तृतीयपंथीयांच्या व्यथा मांडल्या. पत्रकार एकनाथ पाटील यांनी प्रसारमाध्यमातील अडचणी मांडून त्यावर मात करत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारिता करण्याची गरज व्यक्त केली. यावेळी बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, ज्येष्ठ कॅमेरामन सुनील ठाणेकर, विश्वास कोरे, प्रथमेश कात्रट, पत्रकार प्रमोद भनगुत्ते, बरकत पन्हाळकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवकांचा सत्कार करण्यात आला. तसंच वयानं सर्वात लहान गिर्यारोहक असलेल्या अन्वी घाटकेलाही समाजमुद्रा पुरस्कार देण्यात आला. यावेळी राज्य राखीव दलाचे उपअधीक्षक सदानंद सदाशिव, रेणू पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.